तेवीस डिसेंबरच्या संध्याकाळी तेरा वर्षाची अल्पवयीन मुलगी आईकडून वीस रुपये घेऊन खाऊ आणायला गेली होती. त्यावेळी ती घरीच परतली नाही. त्यामुळे मुलींच्या आईवडिलांनी तिची शोधाशोध सुरू केली, मात्र तिचा काहीही पत्ता लागला नाही. मुलीच्या पालकांनी मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली, ज्यानंतर पोलीस या मुलीचा शोध घेत होते. चोवीस डिसेंबरला पोलिसांना कल्याणजवळच्या बापगाव या ठिकाणी अल्पवयीन मुलीचा मृतदेह फेकून दिलेल्या अवस्थेत आढळून आला. हा मृतदेह जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. ज्यानंतर ही बाब समोर आली की मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोप विशाल गवळीला अटक केल्याचं देखील समोर आलं. आता नक्की संपूर्ण काय प्रकार आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. अल्पवयीन मुलीच्या हत्येनंतर विशाल कल्याण शहरातून पळून गेला. तो बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे पोहोचला. या भागात विशालची पत्नी साक्षी हिचे माहेर होते. तिथे तिचे नातेवाईक देखील राहतात. कल्याणच्या पोलिसांनी मुलीच्या हत्येप्रकरणी विशाल गवळींशी संबंधित सर्व नातेवाईकांना चौकशीसाठी मंगळवारी ताब्यात घेतले. त्यांची कसून अशी चौकशी केली आणि त्यानंतर विशाल बुलढाणा येथे गेल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांची पथके बुलढाणा येथे त्याचा शोध घेत होते. कल्याण पूर्व भागातल्या कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. काल एका आरोपीला अटकही करण्यात आली. त्यानंतर शेगावहून मुख्य आरोपीला आता अटक करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेजची पाहणी आम्ही करत आहोत. मुलीच्या अपहरणासाठी रिक्षाही वापरण्यात आली आहे. ती रिक्षा आम्ही जप्त केली आहे. आरोपीचं नाव विशाल गवळी असं आहे. त्याच्यावर मालमत्तेच्या अफरातफरीचेही काही गुन्हे दाखल आहेत. आरोपीच्या पत्नीलाही आम्ही अटक केलेली आहे. जे काही अँगल समोर येतील ते आम्ही तपासून बघत आहोत, असं डी सी पी अतुल झेंडे यांनी स्पष्ट केलं. विशालवर यापूर्वी विनयभंग, जबरी चोरी, मारहाण असे एकूण सहा गुन्हे दाखल होते. यापूर्वी दोन प्रकरणात त्याला तडपारीची शिक्षाही झाली होती. अलीकडेच तो जामिनीवर बाहेर आला होता, असे पोलीस सूत्रांनी माहिती दिली. विशालची यापूर्वी दोन लग्ने झाली आहेत. कल्याण पूर्वेत त्याची अत्यंत दहशत त्या ठिकाणी आहे. अल्पवयीन मुलीच्या हत्येनंतर विशाल कल्याण शहरातून पळून गेला. विशालला दाढी होती. आपण कोणालाही ओळखू येऊ नये म्हणून विशालने बुलढाणा येथे एका केश कर्तनालयात जाऊन स्वतःची दाढी करून घेतली. त्याने स्वतःचा अक्षरशः पेहरावा बदलून घेतला आणि तो बाहेर पडण्याच्याच प्रयत्नात असताना पोलीस पथकाने त्याच्यावर बुधवारी सकाळी झडप घातली, अशी माहिती पोलीस सूत्राने दिली.
चक्कीनाका येथील अल्पवयीन मुलीच्या या हत्येप्रकरणी विशाल गवळीला बुलढाण्यातील शेगाव येथून ताब्यात घेतले गेले. त्याची पत्नी साक्षी यांनाही अटक केल्या गेली. या प्रकरणात अन्य काहींचा सहभाग आहे, त्या दृष्टीनं तपास देखील केला जातोय. सहा पथके या प्रकरणातील मारेकऱ्यांचा सध्या शोध घेताना दिसत आहे, अशी एकंदरीतच संपूर्ण माहिती पोलीस प्रशासनाने दिली. आता या बाबतीत तुम्हाला नक्की काय वाटतं की तेरा वर्षाची अल्पवयीन मुलगी सुद्धा आपल्या देशात सुरक्षित नाही का? याबद्दल तुमची काय टिप्पणी आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.